नमस्कार शेतकरी बंधूंनो, साई भव्या सीड्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत गाव घुसर, तालुका जिल्हा अकोला येथील प्रगतशील शेतकरी श्री समाधान भाऊ कांगटे यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपल्या साई भव्या सीड्स कंपनीची सुपर टार्गेट या वाणाची त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. तर सुपर टार्गेटबद्दल त्यांना प्रत्यक्ष काय अनुभव आला हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, तुमचा परिचय द्याचा,
नमस्कार. माझं नाव समाधान मनोहर कांगटे, राहणार घुसर, तालुका जिल्हा अकोला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट अठ्ठेचाळीस अकरा.
बरं, तुम्ही जे व्हेरायटी लावलेली आहे कोणती व्हेरायटी लावलेली आहे?
हे सुपर टार्गेट लावले मी पंधरा पाकिट.
सुपर टार्गेट पंधरा पॅकेट लावलेलं आहे.
हो.
हे सुपर टार्गेटबद्दल तुम्हाला कसं माहीत पडलं होतं? कोणी कोणी सांगितलं होतं व्हेरायटीबद्दल?
जसं आम्ही शॉपवर गेलो, सचिन भाऊ राऊत यांच्या शॉपवर गेलो तर ती सांगितलं त्यांनी, आपले पळसोचे ते
हां हां तानाजी तानाजी हां हां सुपर टार्गेट लावा बा.
तानाजी आहेत तिथं, त्यांनी सांगितलं की बा हे लावा तुम्ही, सुपर टार्गेट लावा.
हां हां हां
तर आम्ही त्यातून हे बियाणं घेतलं.
बरं बरं. आता या सुपर टार्गेटबद्दल तुम्हाला काय अनुभव आला?
सुपर टार्गेट म्हणजे माल भरपूर आहे आणि हिच्या रोगराई कमी येते.
बरं बरं. रोगराई कमी येते आहे ना?
हो, आणि माल जवळजवळ लागते. एका पांजीला पीस किती माल लागेल आहे?
हो बरोबर आहे.
हो, जवळजवळ माल.
म्हणजे जवळजवळ माल आहे, जवळजवळ बोंडे आहे.
हो,
आणि तरी आजच्या तारखेत यायला सुपर टार्गेटला किती माल तयार आहे?
काय जवळजवळ शंभर ते सव्वाशे माल तयार आहे.
शंभर ते सव्वाशे माल तयार आहे.
हो,
आ, तुम्ही काही वेचा वगैरे काढला आहे का याचा?
एक वेचा काढला आम्ही.
एक एक वेचा काढलेला आहे.
हो हो, एका वेच्यामध्ये सात क्विंटल आला.
किती आला तुम्हाला कापूस एका वेच्यामध्ये? एकरी सात क्विंटल कापूस.
हो,
म्हणजे एकरी सात क्विंटल कापूस आल्यानंतरही आजच्या तारखेमध्ये याला शंभर ते सव्वाशे बोंड परिपक्व आहेत, बरोबर आहे?
आजच्या तारखेमध्ये परिपक्व आहे. हो हो.
आणि बाकी शेतकऱ्यांना तुम्ही या व्हरायटीबद्दल काय सांगू इच्छिता?
माझं म्हणणं आहे, मी जर पंधरा पाकिट लावले यावर्षी, भरपूर पावसाळा झाला यावर्षी.
हां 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 बरोबर आहे.
यावर्षी भरपूर पावसाळा झाल्यावरही, या इथला पावसाळा झाल्यावरही या अवस्थेत ही व्हेरायटी आहे. आज गिरनेरी आहे, म्हणजे रोग नाही राय, याच्यात काहीच नाही, किटकुल नाही.
म्हणजे प्लॉट अजूनही ग्रीनरी आहे, ग्रीनरी सोडली नाही प्लॉटनं आणि शेंड्यापर्यंत माल तयार केलेला आहे.
हो, संध्यापर्यंत.
बरं, तुम्ही आता बायानं जो कापूस वेचला त्या बायाला काही प्रॉब्लेम झाला कापूस वेचताना?
हो, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा बोंड मोठा आहे, बोंडाची पाकळी बी पाच पाकळीची आहे, त्याच्यानं बायाला वेचायला बी टेन्शन नाही काहीच.
बरं बरं बरं. चिकट आहे का बोंड वेचताना?
नाही नाही नाही, बोंड मोठा आहे, कीड नाही, हां, काहीच नाही.
चिक कीड नाही आहे ना?
मी पंधरा पाकिट लावलेले आहे.
तरी तुमचं क्षेत्र पूर्ण कोरडू आहे ना,
कोरडवाहू क्षेत्र, खारपान पट्टा.
खारण पट्टा आहे.
हो हो.
तर तर तुमचं यावर्षी पंधरा पॅकेट होते, पुढच्या वर्षी काय प्लॅनिंग आहे?
तर आमचा पुढच्या वर्षी असं आहे की बा अजून पाच दहा पाकिट शिल्लक लावू, कारण आपल्याला पीक पीक झालं नाही ना व्हेरायटीचं.
शिल्लक लो आहे ना? हो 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 बरोबर आहे.
हो, तर माझं म्हणणं आहे आता आपण पंधरा तर पंचवीस लावू.
यावर्षी तुम्हाला समजा आता आता पहिला वेळचा सात क्विंटल तर आलेला आहे, तर आता अजून किती क शेवटपर्यंत किती येईन तुम्हाला असे अनुभव?
हो, शेवटपर्यंत आमच्या आम्हाला वाटते बा, आमच्या अंदाजाने एक की अजून आता सात निघला, तेरा क्विंटल चौदा क्विंटल कापूस व्हावा याला.
हां हां तेरा चौदा प पर्यंत होईल.
हो हो, मी गेला वीस क्विंटल व्हेरायटीला कापूस, कोणत्याही व्हेरायटीला गेला.
बरं बरं.
हो हो.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
बाकी शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो, तो दहा पाकिट लावायचे तर पाच तरी लावा तुम्ही. कारण आपण शेतकऱ्याला एकामेकाला सांगितलं तरच हे माहिती होईल की नाही.
सुपर टार्गेटचे.
जर सांगितलंच नाही, पाहिलंच नाही, बा जाऊ द्या त्याला, आपल्याला काय करायला तो करू राहिला, तर अशा तर माहिती होणार नाही.
बरोबर आहे, बरोबर. बरं बरं. आता हे फक्त म्हणजे एका झाडालाच एवढा माल आहे की जवळ सगळ्या शेतात म्हणजे संपूर्ण झाडाला सगळा तेवढाच माल आहे?
माझं मत संपूर्ण शेत शेतात पूर्ण असाच माल आहे. हो हो आणि
असाच माल आहे ना? पाहू शकता शेतकरी बंधूंनो, शेंड्यापर्यंत माल तयार केलेला सुपर टार्गेट व्हरायटीने.
पूर्ण शेतात असाच माल आहे. आणि पान शेंड्यापासून ते बुळाला सारखंच आहे तिथं अजूनही बी.
सारखंच आहे ना?
आज किती महिने झाले, बारा जूनला पेरणी आहे.
जवळपास पाच महिन्याच्या वर झालेल्या प्लॉटला, म्हणजे दीडशे दिवसच्या वर झालेलं आहे.
हो, दीडशे दिवसच्या वर झाल्यावर एक प्लॉट पाहून घ्या तुम्ही कसा आहे.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.